कुडचे नगर सिमेंट गल्लीत कुपनलिकेचा लोकार्पण सोहळा. माजी नगरसेवक मोहन कुंभार, माजी नगरसेवक नागेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती. इचलकरंजी येथील प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील कुडचे नगर सिमेंट गल्लीत आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी स्वखर्चातून कुपनलिका उपलब्ध करून दिली आहे. या कुपनलिकेचा लोकार्पण माजी नगरसेवक मोहन कुंभार, माजी नगरसेवक नागेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आला.
इचलकरंजी येथे कुडचेनगर परिसरातील सिमेंट गल्लीत महापालिकेच्या नळांना कमी दाबाने पाणीपुरवठा होत असल्याने नागरिकांना पाणी टंचाईची समस्या भेडसावत आहे. त्यामुळे या परिसरात कूपनलिकेची सोय उपलब्ध करून द्यावी अशी मागणी नागरिकातून होत होती. याबाबत माजी नगरसेवक मोहन कुंभार, माजी नगरसेवक नागेश पाटील, ताराराणी पक्ष महिला आघाडीच्या सौ सपना भिसे यांनी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांना माहिती देऊन तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी केली होती. त्यामुळे आमदार डॉक्टर आवाडे यांनी याची गांभीर्याने दखल घेऊन कुडचे नगर सिमेंट गल्लीत स्वखर्चाने कूपनलिका उपलब्ध करून दिली. या कूपनलिकेचा लोकार्पण माजी नगरसेवक मोहन कुंभार व माजी नगरसेवक नागेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रभागातील नागरिकांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी प्रभागातील मूलभूत नागरी समस्या सोडवण्यासाठी कायम तत्पर असल्याची ग्वाही दिली. यावेळी पुष्पा डंबाळ, आशा कामत, ज्योती बांदार, सुनीता संगपाळ, रंजना कामत, हसीना मकानदार, राजश्री पाटील, अनिता वालेकर, सरुबाई हुपरे, संगीता पाटील, हबीबा नधाप, परवीन कोतवाल, विजयालक्ष्मी घोळसंगी, रझिया मकानदार, लता सुतार, अक्काताई सुतार, गीता सुतार, शोभा माळी, लता कुरुंदकर, रेखा पंतर रेखा पत्रावळे, सिमरन चिंचणे, आंबाबाई पाटील, प्रतीक्षा ढवळे, शांताबाई घोळसंगी, मुमताज चिंचणे, धनश्री संगपाळ, फातिमा मुल्ला, बंडोपंत कामत, आनंदा डंबाळ, तानाजी सुतार यांच्यासह अन्य नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सागर बांदार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.